आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिन साजरा. शहापूर तालुक्यातील चेरपोली येथील ठाणे जिल्हा बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ कार्यालयात 6 जानेवारी पत्रकार दिनी बाळशास्त्री जांभेकर जयंती व पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित पत्रकारांच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच पत्रकार मित्रांना भेटवस्तू म्हणून डायरी व पेन, गुलाबपुष्प देण्यात आले. यावेळी बाळशास्त्री जांभेकर प्रदेश सदस्य नरेश जाधव, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ राज्य कार्याध्यक्ष अनिल घोडविंदे, बाळशास्त्री जांभेकर जिल्हाध्यक्ष रविंद्र लकडे, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ तालुकाध्यक्ष दिनेश पाचघरे, उत्कर्ष पत्रकार संघ मनोहर पाटोळे, ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघ अध्यक्ष वसंत पानसरे, पुढारी न्यूज चॅनलचे उमेश जोशी, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ उपतालुकाध्यक्ष विकास डोंगरे, कार्यकारिणी सदस्या काजल दिनकर, पत्रकार काळूराम भोईर, पत्रकार रुपेश जाधव आदी उपस्थित होते.
आज आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंतीनिमित्त सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाकडून सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आणि आज ठाणे जिल्ह्याच्या बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये आज आम्ही सर्व पत्रकारांनी शहापूर तालुक्यातील बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पत्रकारांना एक डायरी, पेन आणि गुलाबाचं फूल देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. आणि या ठिकाणी आमचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष अनिल घोडविंदे, त्यानंतर आमचे महाराष्ट्र राज्याचे सदस्य नरेश जाधव, तालुका अध्यक्ष आमचे दिनेश पाचघरे आणि सर्व कार्यकारिणी तालुक्याची आणि जिल्ह्याची या ठिकाणी उपस्थित होती आणि एकदम उत्साहामध्ये आम्ही ही जयंती आणि पत्रकार दिन साजरा केला.